दमदार पावसामुळे बीडच्या gevrai तालुक्यातील Godavari नदी क्षेत्राला झोडपून काढलंय. सलग दुसऱ्या दिवशी झालेल्या पावसानं नदीकाठच्या 32 गावांना पुराचा वेढा पडलाय. तर Godavari नदीपात्रातील rakshas bhuvan येथील shani mandir, panchaleshwar mandir यासह इतर मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. nath सागरातून देखील पाण्याचा विसर्ग होत असल्यानं Godavari नदीची पाणी पातळी वाढली आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
दमदार पावसामुळे बीडच्या gevrai तालुक्यातून वाहणाऱ्या Godavari नदी पात्र जे आहे ते आता खळखळून वाहताना पाहायला मिळत आहे. सध्या मी Godavari नदी काठामध्येच उभा आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो nath सागरातून देखील पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्याबरोबरच 2 दिवसांपासून जो पाऊस बरसतोय त्या पावसाने Godavari नदीचं हे रूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. Godavari नदीकाठची असणारी गावं असतील त्याबरोबरच या ठिकाणची मंदिरं असतील ती सध्या पूर्णतः पाण्यात गेल्याचं पाहायला मिळतंय. हे प्रसिद्ध असं rakshas bhuvan येथील shani mandir आहे जे देखील आता सध्या पाण्यात आपल्याला पाहायला मिळतंय. आता सध्या पावसाचा ओढ काही प्रमाणात कमी झालाय. या ठिकाणी या Godavari नदीने रौद्र रूप जे आहे ते धारण केलेलं आहे आणि याच नदीकाठच्या गावांमध्ये सध्या ही अशा प्रकारे पाण्याची परिस्थिती पाहायला मिळते आणि त्याबरोबर tehsil प्रशासनाने देखील सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नागरिकांनी अनाठाई धाडस करू नये असं देखील आवाहन जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. आणि सध्या आपण ही जी दृश्य पाहत आहोत ती ही नदीकाठच्या गावांमध्ये त्याबरोबर मंदिर परिसरामध्ये देखील पाहायला मिळते आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर या दमदार पावसामुळे बीड जिल्ह्यात समाधानकारक असं चित्र जे आहे ते पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन pramod joshi सह vikas mane, ABP majha.